शेजारची बाई घरात भांडण कशी लावते तसं काम होतं भांडण लावायचं.
हे पांडुरंग समजावायला आले, हे जनाबाईचं तळघर म्हणा.
तर नमस्कार मंडळी, मी DUSHYANT TANDEL, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता सध्या मी ट्रेनमध्ये आहे. तर ट्रेनमध्ये आहे तर तुम्हाला समजलं असेल की मी कुठेतरी आज चाललो आहे. तर मी चाललो आहे pandharpur आणि Akkalkotला. आणि pandharpur आणि Akkalkotला तुम्ही कसं जाऊ शकता आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन सांगणार आहे. ट्रॅव्हलिंग, तुमचं फूड, स्टे, कुठे कुठे तुम्ही फिरू शकतात, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे बघा. आणि आज मी चाललो आहे सिद्धेश्वर एक्सप्रेसनी. ती सी एस टीवरून असते दहा चाळीसची आणि सोलापूरला पोचते सात वाजता. आता भेटूया सोलापूरला पोचल्यावरच. तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही सोलापूर स्टेशनला पोचलेलो आहोत. आणि मी तुम्हाला सांगायला विसरलो की आज मी कोणासोबत आलेलो आहे. तर मी आज आलेलो आहे संपदा, पृथा आणि अक्षय सोबत. इथे सध्या काल का परवा पूर, पूर आला होता. तर इथे आजची वेदर कंडिशन पण तशीच आहे. आज खूप जास्त पाऊस सुद्धा पडू शकतो. तर मित्रांनो, स्टेशनच्या बाहेर आल्यावर तुम्हाला रिक्षा भेटते आणि तुम्हाला इथून जायचं आहे डेपोमध्ये. तर इथून शेअरिंग रिक्षा जी आहे ती पर पर्सन ट्वेंटी रुपीज आहे. तर आता डेपोमध्ये जर पोहोचलेलो आहे तर बघूया. रिक्षावाल्यांनी दादांना विचारलं की पूर म्हणजे बस सोडतायत की नाही. तो तीन दिवस अगोदर तर बंद होतं, आता चालू केलं आहे, दोन दोन तीन तीन बसेस सोडतात आहे. तर आता इथे Pandharpurची बस लागलेली आहे, तर लगेच जाऊन बसूया, कारण जास्त लेट करून पण काय फायदा नाही, परत तिथे आपण अडकायचो.
हे सोलापूरवरून सुटणाऱ्या बसेसचं वेळापत्रक आहे, तुम्ही स्टॉप करून बघू शकता.
तर आता आपण आलेलो आहेत Pandharpurच्या बसमध्ये आणि आपल्याला Pandharpurला पोहोचण्यासाठी सव्वा तास तरी लागणार आहे. एक चांगलं झालं की आज जास्त म्हणजे बस सोडतात आहेत, तर दोन तीन दिवस बस सोडत नव्हते. हा, या बॅगीमुळे जरा त्रास होतोय. तर Pandharpurला जाण्यासाठी मुलांचं Ticket आहे एकशे बावीस रुपये आणि मुलींचं Ticket आहे एकसष्ट रुपये.
तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही Pandharpurला आता पोहोचलेलो आहोत आणि इथे खूप जोरात पाऊस आलेला आहे आणि आमच्या संपदाला थंडी लागते. <laughs> हे बघा, खूप म्हणजे खूप जोरात पाऊस आहे. असं पण सोलापूर, pandharpur, Akkalkot आणि तुळजापूरमध्ये खूप पाऊस पडणारच होता असं ऑलरेडी वेदर रिपोर्टनी सांगितलं होतं. जर तुम्ही कधी येत असेल इथे तर तुम्ही तुळजापूर, aakalkot आणि गाणगापूर हा प्लॅन करू शकता. दोन दिवसामध्ये तुमचा होऊ शकतं.
पाऊस काही थांबायचा नाव घेत नव्हता. पंधरा मिनिट वाट पाहून निघालो रूमच्या शोधात आणि पोचलो.
त्रिमूर्ती लॉजमध्ये. तर बघूया इथूनचे रूम्स कसे आहेत. चांगले रूम आहेत. इथून मंदिर पण पाच ते चार मिनिटावरच आहे. अं, बघूया इथे आम्ही जरा बार्गेनिंग करतो, बघूया किती इथून कमी करतात. आम्हाला तर अकराशे बोललेत. तर आता रूम वगैरे बुकिंग करून झालेलं आहे आणि पर रूमचे अकराशे रुपये घेतलेत. किंवा तुम्ही भक्त निवास पण जाऊ शकतात. जर तुमच्यावर आहे, तुम्ही इथे येऊन ऑनलाईन सर्च करू शकता किंवा इथे आल्यानंतर तुम्ही फिरू शकता की कुठे जायचं आहे, तुम्हाला बुकिंग करायचं आहे. आणि
चौघे रेडी होऊन निघालो पहिला नाश्ता करायला आणि पोचलो या हॉटेलला. इथूनचा डोसा आणि उत्तप्पा बेस्ट होतं. कधी आलात इथे तर नक्की ट्राय करा. नंतर माझ्या मैत्रिणीला भेटून आम्ही निघालो मंदिराकडे.
या मंदिरला पण बोटीतूनच जाता का रे, का दुसरा रस्ता
हा, बोटीन जाते, कोण गाडीन जाऊ शकते.
इस्कॉन टेम्पल आहे ना तो?
हा, इस्कॉन टेम्पल.
बिग बॉस बघतोय का भाई?
हा, बघतोय.
बिग बॉस
म्हणून तर त्याला समजलं लगेच, तो लगेच छत्री द्यायला लागला. माझ्या मित्राला समजलं त्याला.
सूरज चव्हाण गोरीगत धोका.
सुरत ते मराठीत, आता हिंदी चालू झालं ना, म्हणून तर आपल्याला दुरूनच पाया पडायचे.
हा, हे पुंडलिक मंदिरात ताई, हे पुंडलिक मंदिर आहे.
हा हा, बोल आता जरा.
हे पाण्यात गेले.
हा
ते बारकं मंदिर आहे.
हा
इथं पहिली दगडे नाव असायचे. इथं दगडे नाव पाणी तरंगते पहिले जुने.
अच्छा. हा
मग आता त्याला मंदिर काढून ठेवतात, म्हणजे पाण्याला वर नेते.
ओके.
असं.
आता दोन महिन्यात पाणी उतरून जाईल खाली.
हा, आता हा, दोन महिने झाले पाण्यात मंदिर आहे.
या वर्षी जास्तच पाऊस आहे ना तरी?
हा, पाऊस म्हणजे उजनी धरण फुल भरले. उजनी पुण्यात हे पाणी सोडले ना त्याला.
सोडलं नाही ना अजून पाणी तिकडून? अच्छा.
म्हणजे ते पहिले सामान ते घेतलेले, ते बारके बारके मंदिर आहे त्या महाराज लोकांनी सामान ते घेतलेले.
हा हा
ते हा, हे चौकन मंदिर आहे फक्त शेवटचं.
हे सगळे ऑरेंज वाले आहेत ते.
हा हा.
ते पुंडलिकात आई बापाचं मंदिर आहे.
ओके.
इथं पुंडलिक महाराज आई बापाची सेवा करत बसलेला त्या चौकन मंदिरात.
अच्छा. हा.
आणि हे जे गोल मंदिर आहे आता नवीन सिमेंटचं आहे.
म्हणजे ते जुनंच आहे, मग ते की एक एक दगड पडला आणि मग त्याला नवीन बांधले.
हा हा तेच पडलं, हा तेच.
ती पुढे इथं नाव चालते दगडाची, लोदंड म्हणून ओळखते त्याला.
तो केवढं
कुठल्या ह्याला का?
हा हे चौकन,
केवढं बुडालंय ते मंदिर माहिती का? तिथे एक भटजी बसलेला असायचं जेव्हा पाणी नसतं तेव्हा.
इकडे चौकन मंदिर दिसतंय तुम्हाला एकदम शेवट पाण्यात चौकन मंदिर आहे, दगडी दगडी.
हा हा, दगडी दगडी.
इथं विष्णुपद आहे, विष्णुपद.
अच्छा.
हा म्हणजे इथं पांडुरंग जायचे पहिले, म्हणजे विष्णू पाय उमले दगडावर इथं विष्णू मंदिरात.
हा. अच्छा.
तुम्ही पांडुरंगा मंदिरात गेला, एका साईडला पांडुरंग आहे, एका साईडला रुक्मिणी आहे.
हा
इथं नारद म्हणजे मंदिर आहे एक, त्याने भांडण लावलेली इथं.
हा
म्हणजे आपण शेजारची बाई घरात भांडण कशी लावली तसं इथं काम होतं भांडण लावायचं असं आहे.
हा हा नारद मुनी.
आता पण तेच चालतं.
आता मी तीच आहे म्हणा.
ते जसं देव तसे आता जग आहे ना, तेव्हा नारद मुनी आता पण आहे असं.
हा तसं. हा
हे मेन मंदिर आहे पुंडलिक.
हे मंदिर आहे ना पुंडलिकाचं?
हा हे पुंडलिक मंदिर आहे.
ते डोक्याच्या वरती पण बुडून गेलं.
हे मंदिर
हा ती कबूतर बसली का त्याच्यावर पाणी असते, चौकन आहे वरच त्याच्यावर.
हा मग ते काय दिसत नाही का त्या कड्या? हा. अरे बापरे, तेवढं असतं पूर्ण बुडून जातं डायरेक्ट.
हा त्या पूर्ण ती एकदम वर शिखरात जात नाही इथं.
अच्छा.
ती शिखर आहे का, ती शिखर आणि पांडुरंगाचा पाय आहे का, एका लेवल नाही दोघं.
हा हा. बाप.
म्हणजे आम्हाला जुनी जुनी माणसं सांगायचे एका लेवल.
अच्छा, एकच लेवलला आहे. हा हा, हे थोडं खाली ते वरती, त्यामुळे एकच.
म्हणजे पहिला डोंगर होता ना इकडं, पहिले अशी घरं ती काय नव्हती, फक्त डोंगर होता.
हा हा.
ती पांडुरंग पुंडलिकरायाने नीट फेकली वर, पांडुरंग इथं उभा राहिला असं.
वीट फेकली इथून तर तो तिकडे उभं.
हा
म्हणजे इथे पुंडलिकाचं घर असेल ना?
हा मग ते घरच आहे ना, अहो चौकन आहे ना, ते घरच आहे.
घरात ते त्यांचे आई वडील तिकडे आणि त्यांच्या इकडे.
हा इथं सेवा करत बसलेला.
हा, त्यांच्या आई वडिलांची सेवा इकडे करायची, इकडे त्यांची
ते दत्ताचं मंदिर आहे.
नाही नाही ते जनाबाईचं मंदिर आहे.
आणि हे
मग ती समाधी घातलेली ते संत महाराज.
समाधी आहे का? संत काहीतरी काय महाराज.
अनुदास आहे का?
हम्म महाराज मूर्ती
तो कावळा पण पूर्ण
नाही, पान कोंबड्याची
कावळा नाही तो, पान कोंबडा येते.
पान कोंबडा तुला बोलले ना, पान कोंबडा बोलतो मला. तुझे बघितलं ना, बोले साप आहे साप आहे, ते पान कोंबडा आहे.
पान कोंबडा साप तो तोच आहे ते.
नाही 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 ते समाधी घेतलेली आहे त्या.
अच्छा, हे पण समाधी.
म्हणजे pandharpur पहिले दिंडी आहे ना, दिंडी,
छोट्या मोठ्या हा
हा हा.
मग कुठले महाराज ते वाढले ना त्यांची समाधीचं बांध घेऊन बांधायचे.
ते समाधी घेऊन घ्यायची ते समाधी आहे त्या बांधल्या.
दादा, इथे फिरायला अजून काय काय आहे?
इथं काय गजानन महाराज मठ एक, तुळशी वृंदावन म्हणायचं एक आहे, पांडुरंगाची मोठी मूर्ती आहे इथं. ते काय इथं अजून कैकाल महाराज मठ दोन, गोपापूर एक, म्हणजे इस्कॉन मंदिर एक. ते आता कसं आहे, पाणी वाढत आले ना, थांबायला लागते.
पाणी सोडतो कधी?
म्हणजे आता इथे पाणी आहे ना, आता हे दोन महिने अजून महिनाभर पाणी तसंच राहते, पावसाला संपून.
आता पूर आलेला इथे पण आलेला की?
आता ही तारदेला एवढं पाणी आहे,
हा.
दादा, ब्रिजच्या कुठं पाणी आलेलं?
त्या वर पाणी गेलं आहे.
ब्रिजच्या वर पाणी गेलं.
अच्छा, हे वायऱ्यावर हे कचरा दिसतोय ते एवढं
तो बोलला ना मंदिर बुडून गेलेलं. हा,
हा, इथं
पाणी आलेलं का?
बोलला ना तो मंदिरचा अर्ध भाग बुडून गेलेला.
पाणी होतं. हा, अहो ती पाणी बॉटल लिहिली का, इथपर्यंत पाणी होतं.
हा हा.
बापरे.
अच्छा, एवढं.
इथं.
तो ब्रिज बुडाला आला बोलले ना, ते ब्रिजच्या वर पाणी.
तर मंडळी आता विठ्ठलाचं दर्शन करून झालेलं आहे, पण आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे तुम्हाला काही दाखवता आलं नाही जास्त करून. आता आम्ही चाललो आहेत ग- गजानन महाराजांच्या मठामध्ये. मग तिथून जातील मैत्रिणीकडे, जे तुम्हाला सकाळी दाखवलं मैत्रीण भेटायला आलेली, त्यांच्याकडे जाणार आणि मग नंतर जाणार इस्कॉन टेम्पलला. तर आता आम्ही चार जण चाललो आहेत गजानन महाराजांच्या मठांमध्ये आणि इथे फिरण्यासारखं खूप काही आहे, पण इथे सकाळपासून एवढा पाऊस पडतोय ना की काय सांगू. आत्ताच जस्ट आम्ही घरी म्हणजे रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि आता चाललो आहे गजानन महाराजांच्या मठामध्ये. तिथून गेलो मैत्रिणीकडे आणि चाय पिऊन निघालो इस्कॉन टेम्पलला. तर मित्रांनो, तुम्हाला एक प्रो टिप देतो. जेव्हा तुम्ही Pandharpurमध्ये येणार ना, तेव्हा रिक्षाला तुम्ही जेव्हा रिक्षाने इथे ट्रॅव्हल करणार तेव्हा पर पर्सन वीस रुपये फक्त घेतात, त्याशिवाय जास्त इथे आले तर देऊ नका.
इथे पोचता पोचता रात्र झाली होती. मग इथे जेवायचं ठरवलं. इथूनचं जेवण पण खूप मस्त होतं. मी तर तुम्हाला हेच सांगेल, कधी इथे आलात तर तुमच्या यादीमधला लास्टचा स्पॉट इस्कॉन टेम्पल ठेवा. इथे येऊन तुम्ही चांगला टाइम स्पेंड करू शकतात आणि चांगलं जेवण जेवू शकतात.
तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस. तर आज आम्ही जाणार आहोत तुकाराम बाबा आश्रममध्ये, जिथे विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही जाणार आहोत Akkalkotला. कालचा दिवस खूप मस्त होता. तर मंडळी, आता सध्या प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही जाणार होतो तुकाराम बाबा मन आश्रम आहे, जिथे विठ्ठलाची मूर्ती होती. तर सध्या इथून खूप लांब आहे, त्यासाठी आता आम्ही चाललो आहोत गोपाळकृष्ण मंदिरमध्ये. तिथे जनाबाईचा संसार असं मांडला गेलेला आहे पूर्ण, असं काकांनी सांगितलं.
ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पालख्या येत्या अख्ख्या महाराष्ट्रात येणाऱ्या, ती इथे येते. तिथे येऊन इथं गोपालकाला होतं, चालत येते ती सात सातशे आठशे किलोमीटरवरून. आणि आध्यात्मिक इथं देव देव दोनदा येऊन गेले. पहिल्यांदा गोपाळकृष्ण असताना आले, परत पुंडलिकाची भेट झाल्यावर पांडुरंग झाले, पांडुरंग झाल्यानंतर परत जनाबाईला भेटायला इथं आले.
हे जनाबाई आहे, हे पांडुरंग आहे, हे जनाबाईची गोधडी आहे. हे जनाबाई रुसून बसले ह्या ठिकाणी, हे पांडुरंग समजावायला आले. हे जनाबाईचं तळघर म्हणतात.
तर ज्ञानेश्वर तुकाराम महाराज, रामदास स्वामी जेवढे आपले संत होऊन गेले, संत कबीर बसले, ते सगळे येऊन गेलेले अख्खे, त्याच्यामुळे इथे येतात सगळे संत.
अच्छा.
तिथे विष्णुपदाचं मंदिर आहे खाली, पाण्यात आता बुडालंय.
हो हो.
तिथं देवाने अवतार संपवलं, तिथं गाय गोपाळ सगळे गुप्त केले कृष्ण अवतारात. आणि तिथून एकटी गेली, पांडुरंगाची भेट घेतली, पुंडलिकाची भेट घेतली आणि तिथून पांडुरंग झाले. तिथून पलीकडे दिंडोरवनातली रुक्मिणी आहे, रुक्मिणीची त्यांची भेटी झाली नाही, रुक्मिणी बाजूला पांडुरंग बाजूला अजूनपर्यंत असा आहे.
इथे आल्यावर आपल्याला फुगडी सुद्धा खेळायला लागते, आपल्याला काकांनी ते सांगितलं.
इथून आम्ही निघालो Akkalkotला जाण्यासाठी आणि पोचलो डेपोमध्ये. Pandharpur बस डेपोतून डायरेक्ट Akkalkotला आणि तुळजापूरला जाण्यासाठी बसेस आहेत, पण त्यांची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, म्हणून तुम्हाला पहिला सोलापूरला जावं लागणार. Akkalkotला जाणारे बस फलाट क्रमांक तीन आणि चारवर लागतात. सोलापूरवरून Akkalkotला जाण्यासाठी Ticket फक्त सत्तर रुपये आहे. अर्ध्या अर्ध्या तासाला इथे बसेस असतात आणि Akkalkotला पोचण्यासाठी फक्त एक तास लागतो. तिथे पोचल्यावर तुम्ही वॉकिंग किंवा रिक्षाने मंदिराकडे जाऊ शकतात. आम्ही रिक्षाने जाऊन पहिला महाप्रसाद खाल्लं, कारण खूप भूक लागली होती. इथे राहण्यासाठी भक्त निवास आणि दुसरे रूमसुद्धा अवेलेबल आहेत. फ्रेश होऊन आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनाला.
Akkalkot येथील वटवृक्ष मंदिराचा इतिहास श्री स्वामी समर्थ महाराजांशी संबंधित आहे. अठराशे छप्पन्न मध्ये स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आले आणि त्यांनी वटवृक्षाखाली वास्तव्य केले. त्यामुळे या ठिकाणाला वटवृक्ष मंदिर हे नाव मिळाले. हे मंदिर स्वामी समर्थांचे निवासस्थान मानले जाते आणि तेथे स्वामींची समाधी आहे, ज्यामुळे हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले आहे. इथून दर्शन घेऊन आम्ही निघालो अशा ठिकाणी जिथे स्वामींनी वास्तव्य केले होते, म्हणजेच त्यांचे परमशिष्य श्री चोळप्पा महाराज.
तर मंडळी, अशा प्रकारे आपलं pandharpur आणि Akkalkot दर्शन घेऊन झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.